नमस्कार, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. चला तर आता आपण त्या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड ते साई रोडपासून जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. तसेच शालिमार फंक्शन हॉलपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. समोरचा रोड हा सिमेंट रोड त्यांनी दिलेला आहे. प्रॉपर्टीची दिशा ही पश्चिम दिशा आहे. हे आपण समोरील व्ह्यू पाहत आहोत मित्रांनो. आणि या प्रॉपर्टीची साईज ही पंचवीस बाय चाळीस आहे. एक हजार स्क्वेअर फीटमध्ये त्यांनी ही प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे. हे आता आपण पार्किंगचा स्पेस पाहत आहोत. पार्किंग मोठ्या साईजमध्ये त्यांनी सोडलेली आहे आणि वॉटर स्टोरेज पण या ठिकाणीच त्यांनी दिलेला आहे. हे आता आपण समोरच्या साईडला जाणार आहोत, हॉलचा व्ह्यू पाहणार आहोत. आणि या प्रॉपर्टीची विशेषता म्हणजे बाहेरील साईडनी त्यांनी स्टेप दिलेले आहेत सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी. या ठिकाणी आता आपण या हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलला त्यांनी छान अशी पी ओ पी केलेली आहे. त्यामध्ये छान असं त्यांनी लाइटिंगचं इंटिरियर पण केलेलं आहे आणि तसेच व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेली आहे. मोठ्या साईजमध्ये हॉल हा दिलेला आहे. दहा बाय बारा अशी या हॉलची साईज आहे. पंचवीस बाय चाळीस ही टोटल प्रॉपर्टीची साईज आहे. एक हजार स्क्वेअर फीटमध्ये त्यांनी ही प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे. आता आपण समोरच्या साईडचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी डक एरिया सोडलेला आहे, तसेच सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे आणि वॉश बेसिन साईडला त्यांनी दिलेले आहे. या ठिकाणी हा डक एरिया आहे आणि त्याला लगतच ही मोठ्या साईजमध्ये बाथरूम दिलेली आहे आणि बाथरूमच्या साईडलाच त्यांनी टॉयलेट दिलेले आहे. आपण या समोरच्या साईडला त्याचा व्ह्यू पाहणार आहोत. ही फर्स्ट बेडरूम आहे मित्रांनो. या ठिकाणी ही टॉयलेटचा त्यांनी हा व्ह्यू दिलेला आहे. या ठिकाणी ही टॉयलेट आहे आणि आता आपण या प्रॉपर्टीची फर्स्ट बेडरूम पाहणार आहोत. या ठिकाणी या बेडरूममध्ये आलेलो आहोत. बेडरूम पण मोठ्या साईजमध्ये आहे. त्याला व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे, तसेच लेंटेन पण दिलेले आहे लगेज ठेवण्यासाठी. हा झाला प्रॉपर्टीचा व्ह्यू मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे पंचावन्न लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रत्यक्षात व्हिजिट करून प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती आमच्यामार्फत दिली जाते. या ठिकाणी आता आपण समोरच्या साईडला मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये त्यांनी ही मास्टर बेडरूम दिलेली आहे. टॉयलेट आणि बाथरूम अटॅच असलेली ही मास्टर बेडरूम आहे. छान असा याला पण कलर दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेली आहे. या प्रॉपर्टीची दिशा ही योग्य दिशा आहे आणि सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकदा नक्की व्हिजिट करा. या प्रॉपर्टीला व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला अंबाजोगाई रोडपासून साई रोडला यावं लागेल. साई रोडपासून शालिमार फंक्शन हॉलपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. आता आता आपण या ठिकाणी हा किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. किचन पण मोठ्या साईजमध्ये दिलेला आहे. त्याची रचना वास्तुशास्त्रानुसार केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो छान अशी त्यांनी या लेंटेन पण केलेलं आहे लगेज ठेवण्यासाठी आणि स्विचेस पण सोडलेले आहेत मित्रांनो त्यांनी, जे की आपल्याला फ्रीजला पॉईंट पण त्यांनी सोडलेले आहेत. आणि या किचनला त्यांनी एक युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. समोरच्या साईडला एक डोर दिलेला आहे. आपण या त्याची माहिती आता आपण समोरच्या साईडला घेणार आहोत. मित्रांनो, हे किचनचा व्ह्यू झाला. या ठिकाणी त्यांनी नळ कनेक्शन पण सोडलेलं आहे. मोठ्या साईजमध्ये हा युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. छान अशी त्याला ग्रिल पण केलेली आहे. प्रॉपर्टीला एकदा नक्की विजिट करा आणि जर कोणाला प्रो-, कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, असेच आम्ही नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ घेऊन असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू